श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे दसरा आणि या दिवशी शस्त्रपूजन, सरस्वती पूजन याला खूप महत्त्व आहे. मग आपल्याला बघा, उद्या आपल्या घरामध्ये जे काही शस्त्र आहेत त्याची देखील पूजा करायची असते आणि आपल्या घरातील म्हणजे आपल्याला सरस्वती मातेचे देखील पूजन करायचे असते. त्याचबरोबर बघा, आपल्याला वही, पुस्तक, आपल्याकडे जे काही देवांचे ग्रंथ आहेत त्याचे देखील पूजन करायचे असते. मग आपल्याला आता हे कशा पद्धतीने करायचे बघा, दसरा हा वाईटावर चांगल्याचा विजय असा हा सण आहे. मग या दिवशी महालक्ष्मी, माता सरस्वती आणि महाकाली देवीचे पूजन केले जाते. आता माता सरस्वती ही ज्ञानाची देवी, महाकाली ही शक्तीची देवी आणि महालक्ष्मी ही धनाची देवी. मग बघा, आता शस्त्र म्हणताल तर शेतकरी त्यांचे समजा जे अवजार आपल्याला शेतामध्ये लागतात त्याचं पूजन केलं जातं. आणि आपण घरामध्ये अगदी बघा मुलांची पाटी असेल, पेन्सिल असेल, पेन असेल, वही, पुस्तक, आपले जे काही समजा देवाचे ग्रंथ असतील त्याचं देखील पूजन केलं जातं. मग उद्या अगदी बघा आपल्या प्रत्येकाच्या तुम्हाला सांगते दारावर तोरण दिसेल, गाड्या स्वच्छ धुतल्या जातात, गाड्यांचं पूजन केलं जातं. घरातील कर्ते पुरुष आपण जे घट बसवलेले असतात त्यातील धान्य थोडंसं काढून त्यांच्या टोपीमध्ये खोवलं जातं आणि ते सीमोल्लंघनासाठी जातात. मग ते सीमोल्लंघन करून आल्यानंतर त्यांचे औक्षण केले जाते आणि आपल्याला हे जे आहे बघा आता त्यांचे औक्षण वगैरे करून घ्यायचे आहे. तसेच सरस्वती पूजन म्हणजे आपल्याला हे विद्याचे पूजन, सरस्वती यंत्राचे पूजन सायंकाळी करा किंवा मग तुम्ही सकाळी जरी केलं तरी देखील चालेल. मात्र आता पूजन करताना तुम्हाला सांगते, आपल्याला या पद्धतीने हे जे आहे ते सरस्वती यंत्र काढायचे आहे. अगदी तुमच्या मुलांना काढणं शक्य होत असलं तर तुम्ही काढायला सांगू शकतात. आता हे जे आहे सरस्वती यंत्र ते माझ्या मुलीनंच काढलेलं आहे. बघा, हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे ह्या सरस्वती यंत्राला आणि आपल्याला फुलं, अक्षदा आणि ह्या आपण हे जे ग्रंथ वगैरे घेतलेले आहेत, अगदी बघा प्रत्येक ग्रंथावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत, फुलं. त्याचबरोबर आता बघा उद्या आपण आपट्याची जी पानं असतात ते सोनं म्हणून आपण एकमेकांना देत असतो. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, हे जे आपट्याची पानं आहेत ते प्रत्येक ह्या आपल्या पुस्तकांवरती त्यावरती देखील आपल्याला ठेवायचे आहेत. आणि आपल्याला झेंडूची फुलं जी आहेत ती देखील आपल्याला या आपल्या ग्रंथांवरती ठेवायची आहेत. मग बघा आपण इथे फूल देखील ठेवून घेऊयात आणि या पद्धतीने आपल्याला हे जे आहे ते पूजन करायचे आहे. तसेच बघा आता उद्या दसरा आहे, मग आपल्याला काय करायचं आहे बघा, सरस्वती देवीचा जो बीज मंत्र आहे तो आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवरती सोन्याच्या काडीनं तो लिहायचा आहे. मग एम किंवा मग तुम्ही ओम जरी लिहिलं तरी देखील चालेल. मात्र आपण ही पूजा केल्यानंतर आपल्या मुलांच्या जिभेवरती मधानं लिहिण्याचा नक्कीच प्रयत्न करा. बघा सरस्वती मातेचे पूजन मुलांना देखील आपल्या करायला सांगा. जर तुमच्या मुलांना कळत असेल तर तुम्ही ते मुलांकडून देखील पूजन नक्कीच करून घ्या. तसेच बघा आता आपल्याला आपल्या मुलांसाठी एक जो समजा त्यांची प्रगती व्हावी यासाठी एक दिवा लावायचा आहे. आता दिवा लावताना तुम्हाला सांगते, आपल्याला बघा पंती घ्यायची आहे, अगदी वापरलेली असली तरी देखील चालेल. त्या पंतीमध्ये कलाव्याच्या धाग्याची वात घ्यायची आणि ती जी वात आपण आता हे जी सरस्वती यंत्राची पूजा केली आहे त्यासमोर आपल्याला सायंकाळी एक दिवा लावायचा आहे. आणि सरस्वती मंत्राचे देखील आपण पठण केले, आपल्या मुलांनी जरी केले तरी देखील चांगलेच आहे बघा. आणि आपल्याला अजून एक महत्त्वाचा असा एक उपाय करायचा आहे बघा. बघा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही म्हणताल आता इथं आपण तांदूळ घेतलेले आहेत बघा, मी सध्या तुम्हाला दिसण्यासाठी इथं ठेवते. आपण हे हातात घेऊन केलं किंवा असंच ठेवून केलं तरी चालेल. बघा आपल्याला यावरती काही नावं जी आहेत ते लिहायचे आहेत. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, श्रीमान महागणाधिपते नमः आता ते लिहायचं आहे. मी तुम्हाला करून दाखवते. असं आता हे श्री लिहिलं, परत आपल्याला मान लिहायचं आहे, श्रीमान असं लिहिलं तरी चालेल. आता महागणाधिपते नमः असं आपल्याला हे जे नाव आहे ते लिहायचे आहे. त्यानंतर श्री कुलदेवताय नमः, परत आपल्याला श्री महासरस्वते नमः असं लिहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यावरती श्री स्वामी समर्थ अशी जी नावं आहेत ते लिहायचे आहेत. आता हे समजा आपण एक अक्षर लिहिलं श्रीमान महागणाधिपते नमः, श्री स्वामी समर्थ. तर हे समजा पुसल्या जाते, काही हरकत नाही, आपल्याला ते एकावर एक नावं येऊ द्या तरी देखील आपल्याला लिहायचं आहे. अगदी आता बघा, आपण इथं हे श्री लिहिले, परत इथं आपण खाली असं स्वामी लिहूयात, परत स्वामी समर्थ. आता थोडंफार वरचं मोडल्या जाते, काही हरकत नाही, पण आपल्याला ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या करायचाच आहे. त्यानंतर बघा, या जे अक्षदा आहेत त्या अशा आपण ठेवून देऊयात. आता नंतर तुम्ही म्हणताल की या अक्षदांचं काय करायचं, तर या अक्षदांचं तुम्हाला सांगते, आपण जे घरामध्ये साठवणीचे तांदूळ असतात त्यामध्ये जरी टाकले तरी देखील चालेल. मात्र हा जो उपाय आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. तुमच्या मुलांना लिहायला जमत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून या तांदळावरती लिहून घ्या आणि मुलांना उद्याच्या दिवशी आपल्याला हे सरस्वती यंत्र काढायचं आवर्जून शिकवायचं आहे, त्यांना याची पूजा करायला लावायची आहे. बघा, सरस्वती मातेचे पूजन केल्यानंतर आपल्या मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. अगदी भरगोच्च मुलांची प्रगती होत राहील. आणि मी तर म्हणाल सरस्वती यंत्र हे जे आहे हे मुलांना यायलाच पाहिजे. अगदी त्यांनी आपल्या वहीवरती पहिल्या पानावरती आपण जसं कोणतीही गोष्ट श्री गणेशाय नमः असं म्हणतो कोणत्याही गोष्टीला सुरुवात करायच्या अगोदर, किंवा श्री तरी लिहितो, त्या पद्धतीने मुलांनी त्यांच्या वहीवरती जरी हे यंत्र काढलं तरी बघा मुलांची किती प्रगती होत राहील. अशा प्रकारे आपल्याला उद्या बघा आपल्या घरातील जे काही समजा शस्त्र, आपल्या घरातील समजा ग्रंथ, वह्या, पुस्तकं मुलांचे, त्याचं पूजन करायचं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून तुम्ही नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.